लवकरच महाराष्ट्रात त्या ठिकाणी मान्सून दाखल होऊन पेरणीला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. आणि सोयाबीन पेरणीसोबतच आपला मुख्य जो घटक आहे तो म्हणजे खत व्यवस्थापन. योग्य कामाचं आणि जे पाहिजे ते जर खत आपण सोयाबीनला दिलं तर एक दमदार उत्पादन आपण सोयाबीन पिकातून त्या ठिकाणी घेऊ शकता. सोयाबीन पिकाला पेरणीसोबत आपल्याला एकरी दहा किलो गंधक म्हणजेच जे आपलं दुय्यम अन्नद्रव्य आहे सल्फर, हे सल्फर आपल्याला एकरी दहा किलो त्या ठिकाणी द्यायचं आहे. सल्फरचे काय फायदे आहेत, कोण्या खतांसोबत आपल्याला ते द्यायला पाहिजे, किती किलो द्यायला पाहिजे, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. व्हिडिओ आपण पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. चॅनलला सबस्क्राईब करायचे कुठलेही पैसे आपल्याला लागत नाहीत. सबस्क्राईब केल्यानंतर असेच आपले व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. तर सल्फर म्हणजेच गंधक हे आपलं दुय्यम अन्नद्रव्य असून आपल्या जमिनीला आणि आपल्या पिकांना अतिशय पोषक आणि खूप उपयुक्त हे ठरते. खास करून जे तेलवर्गीय पिकं आहेत, जसं सूर्यफूल झालं, कापूस झालं, आपलं सोयाबीन झालं, या तेलवर्गीय पिकांना खूप जास्त प्रमाणात सल्फर जे आहे याचा फायदा होतो. तसेच सल्फर आपल्या जमिनीमधली जे बुरशी असते ते बुरशी कमी करण्यासुद्धा त्या ठिकाणी काम जे आहे ते सल्फर करतं. तसेच जमिनीमध्ये जे मुख्य घटक आहेत, जे अन्नद्रव्य आपल्या पिकांना आवश्यक असतात, त्याचा उचल करून आपल्या पिकांना देण्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी सल्फर करते. म्हणजे सल्फर एक आणि त्याचे फायदे अनेक असं आपल्याला पाहायला मिळते. म्हणून आपल्याला सोयाबीनच्या पेरणीसोबत एकरी दहा किलो सल्फर जे आहे ते घ्यायला पाहिजे. आता सल्फर घेताना कुठल्या खतांसोबत आपण सल्फर घेतलं पाहिजे किंवा कोण्या खतामध्ये अगोदरच त्या ठिकाणी सल्फरची मात्रा त्या ठिकाणी आहे. आपण जर दहा सव्वीस सव्वीस हे नत्र स्फुरद पालाश हे एन पी के जर घेतलं तर यामध्ये सल्फरची मात्रा नाही, आपल्याला एकरी दहा किलो सेपरेट सल्फर यामध्ये घ्यावं लागते. आपण पंधरा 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 सोबत त्या ठिकाणी सल्फर एकरी दहा किलो देऊ शकता. बारा बत्तीस सोळा सोबत एकरी दहा किलो सल्फर त्या ठिकाणी देऊ शकता. तसेच वीस वीस शून्य तेरा हे जर खत आपण सोयाबीनला पेरणीच्या वेळेस दिलं तर यामध्ये आपल्याला तेरा टक्के सल्फरची मात्रा पाहायला मिळते, परंतु यामध्ये शून्य टक्के आपल्याला पोटॅशियमची मात्रा म्हणजे आपलं पोटॅश असते त्या पोटॅशची मात्रा आपल्याला शून्य पाहायला मिळते. म्हणून आपल्याला सेपरेटमध्ये पोटॅश जो आहे तो त्या ठिकाणी घ्यायला लागते. तर प्रामुख्यानं कोण्या खतासोबत आपण सल्फर खत त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे म्हणजे एक चांगला फायदा आपल्या सोयाबीन पिकाला होणार आहे. तर ज्या खतामध्ये तिन्ही मुख्य अन्नद्रव्य आहेत त्या खतासोबत आपण सल्फर देऊ शकता आणि ज्या खतामध्ये अगोदर सल्फर आहे त्यामध्ये आपण सल्फर नाही घेतलं तरी चालणार. आपण कुठलं खत देता आपल्या सोयाबीनला ते प्रामुख्यानं त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. आणि कुठलंही जर आपण खत देत असाल ज्या खतामध्ये जर आपण सल्फर नाही तर सल्फर आवश्यक आपण सोयाबीनला घ्या, चांगलाच फायदा आपल्या सोयाबीन पिकात जे आहे ते होणार आहे. धन्यवाद शेतकरी बंधूंनो, शेतकरी हितार्थ खूप सारे असे व्हिडिओ आपल्या चॅनलवर जे आहेत ते उपलब्ध आहेत, आपण ते अवश्य पहा आणि इतर शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद. जय जवान जय किसान.